नमस्कार, मी Kale sir, director, Creative Science Academy, Pragatinagar, Baramati. आजचा जो व्हिडिओ आहे हा नीट रिपीटर 2025-26च्या बॅचसाठीचा आजचा व्हिडिओ आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीही आपण आपल्या अकॅडमीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना मग ते क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमीमध्ये 2 वर्ष शिकलेले असतील किंवा जे बाहेर इतर कॉलेज अकॅडमीला शिकलेले असतील, ज्या विद्यार्थ्यांना स्वतःहून एक नीट परीक्षासाठी आपल्याला परत एकदा शांतपणे व्यवस्थितपणे अभ्यास करून आपल्याला परीक्षा देऊन एक गव्हर्नमेंट मेडिकल पर्यंत जाण्याचा आपल्याला जर स्कोअर तयार करायचा असेल, अशी मानसिकता ठरवलेली असेल की नाही मला एक वर्ष शांतपणे रिपीट करून मला अपेक्षित स्कोअरकडे जायचे. या वर्षीचा पेपर जो नीटचा आहे तो अख्ख्या देशामध्ये एक वेगळ्या पॅटर्नचा पेपर विचारला गेला आणि मग अकॅडमीचं काम एका बाजूला राहिलं, पेपर एका वेगळ्या धर्तीवर आल्यामुळं थोडंसं विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम तयार होऊन विद्यार्थ्यांना जे अपेक्षित मार्क्स पडायला पाहिजे ते पडण्याची शक्यता कमी आहे. अर्थात कमी मार्क पडले तरी त्यांना गव्हर्नमेंट मेडिकल पर्यंत मेरिट त्यांना तेवढंच खाली येणार आहे, हे सत्य परिस्थिती. त्यामुळं विद्यार्थ्यांनी पालकांनी मार्क कमी पडले हे विषयापेक्षा त्याचा रँक किती आला, म्हणजे जसा पेपर असतो तसा रँक पण खाली येतो, पेपर सोपा असेल रँक वरती जातात. अशा पद्धतीने या वर्षीच्या नीटचं स्वरूप होतं. दरवर्षी आपण आपल्या अकॅडमीमध्ये नीट रिपीटरची बॅच सुरू करतो. या वर्षीची नीट रिपीटरची बॅच आपण 16 तारखेला सुरू करत आहोत. यामध्ये आपल्या अकॅडमीमध्ये 11वी 12वी शिकलेले विद्यार्थी असतील त्यांनी जनरली आपल्याच अकॅडमीमध्ये नीट रिपीटरची बॅच करणं योग्य ठरतं. आजपर्यंत आम्हाला जवळजवळ ह्या 15 वर्षामध्ये अनुभवास आलेला आहे. त्याचं कारण असं असतं की विद्यार्थ्यांना ह्या अकॅडमीचं स्ट्रक्चर, इथलं टीचिंग, इथलं राहणं खाणं सगळं अगदी अंगवळणी पडलेलं असतं. आणि राहिलेलं असतं कसं की आपण स्टेट बोर्ड म्हणजे सेमी मराठी इंग्लिश मीडियम मधून 2 वर्षामध्ये नीट किंवा जेई IIT पर्यंत जाण्यासाठी जो अपेक्षित ताकद आहे ती ताकद लागत नाही. त्यामुळं काही वेळा आपल्याला थोडंसं मार्क कमी पडतात आणि मग आपल्याला एखादा रिपीट करून त्या परत त्या स्कोअर पर्यंत जाण्यासाठीचा प्रयत्न आपल्याला करावा लागतो. त्यामुळं जे क्रिएटिव्ह मध्ये 11वी 12वीला शिकले विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांनी मात्र 99% शक्यतो दुसरा ऑप्शन शोधू नये असं मी अगदी तळतळीने मनापासून तुम्हाला विनंती करेल. कारण आजपर्यंतचा अनुभव आला आहे की अगदी साधा विद्यार्थी जरी आपल्या अकॅडमीतला आपल्याकडे थांबला आणि एखादा हुशार विद्यार्थ्याला थोडंसं मानसिकता बदलून जर दुसरीकडे गेला तरीही अकॅडमीतला जो आजचा टॉपर रिझल्ट आपल्या आजपर्यंत रिपीटर मधून मिळालेला आहे त्याच्या पुढे एकाही विद्यार्थ्याला आजपर्यंत बाहेर जाऊन मार्क पडलेले नाही, असा आमचा अगदी क्लिअर कट अनुभव आम्ही दरवर्षी अनुभवतोय. त्यामुळं अकॅडमीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना एक जी काय आपण फी ठरवलेली असते त्याच्या 50%च आपण फी घेतो. राहण्याखाण्याचा खर्च त्यांना करावा लागतो आणि सगळं वातावरण आपल्याला सूट झालेलं असल्यामुळं, टीचर माहीत असल्यामुळं, सगळं व्यवस्थित असल्यामुळं आपल्याला नीट रिपीटरमध्ये डायरेक्ट अभ्यासाला सुरुवात करता येते. आणि आजपर्यंतचा अनुभव आहे की आपली बॅच सेपरेट असते, टीचर त्यांना सेपरेट शिकवतात, त्यांना अभ्यासाची सोय असते. रात्री 6 ते 12 वाजेपर्यंत आपण त्यांच्यासाठी तो हॉल पण रिकामा ठेवतो. तुम्ही अभ्यास करत बसा, बाहेर जा थोडंसं, परत अभ्यास करा. दिवसभराचं प्रॉपर शेड्यूल, त्याचबरोबर एक्झामचं शेड्यूल, टाइम टेबल, सिलेबस कम्प्लिशनचं प्रॉपर टाइम टेबल. आपले जे अकॅडमीचे हेड आहेत डीपी सर, आज जवळजवळ 10 वर्ष ते आपल्या अकॅडमीमध्ये काम करतायत. आज ते 10 वर्ष झालं अतिशय प्रामाणिकपणे तळमळीने नीट रिपीटरचं प्लॅनिंग शेवटच्या मिनिटापर्यंत प्रॉपरली करतात आणि त्यामुळं साध्यात साध्या विद्यार्थ्याला पण भरपूर स्कोर वाढल्याचा आमचा अनुभव आहे. चांगल्या विद्यार्थी तर अगदी रिझल्टमध्येच जातोच असा आमचा अनुभव आहे. परंतु काही विद्यार्थी चुकीचा थोडासा निर्णय कधी कधी घेतात आणि सेकंड चॉईस करतात. त्यावेळेस आम्हाला आजपर्यंतचा अनुभव आहे की त्यांचा रिझल्ट आपल्या इथल्या आजपर्यंतच्या जुन्या विद्यार्थ्यांच्या रिझल्टपेक्षा पुढं कोणाचाही गेलेल्याचं उदाहरण आम्हाला मिळालेलं नाही. त्याचबरोबर काही विद्यार्थी असतात की ज्यांना इतर ठिकाणी अकॅडमी वगैरे केलेली असते, त्यांना इच्छा असते की आपल्याला मला रिपीट करायचे क्रिएटिव्हमध्ये, तर असे विद्यार्थी पण आपल्या अकॅडमीमध्ये नीट रिपीटरची बॅच करू शकतात. त्यामुळं 16 तारखेपासून आपलं रिझल्ट लागू नाही लागू, आपली नीट रिपीटरची बॅच मात्र स्टार्ट होत आहे. मुलींसाठी राहण्या खाण्याची सोय प्रॉपर आहे, मुलांसाठी राहण्या खाण्याची सोय प्रॉपर आहे, वर्ग सेपरेट आहे, टीचर प्रॉपर आहे. 6 टीचर तुमच्यावर काम करतात, 2 फिजिक्स, 2 केमिस्ट्री, 2 बायोचे टीचर. असा एकंदरीत व्यवस्थितपणे, शिस्तबद्धपणे, अतिशय व्यवस्थित प्लॅनिंगने हा रिपीटर कोर्स आपल्या अकॅडमीमध्ये चालवला जातो आणि आपल्या जुन्या मुलांसाठी तर अगदी नॉमिनल पैशामध्ये त्यांना ते शिकवलं जातं. त्यामुळं सर्व जुन्या विद्यार्थ्यांनी म्हणजे 11वी 12वी नीट आपल्या अकॅडमीमध्ये केलेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी नम्र विनंती की तुम्ही विश्वास ठेवा, तुम्हाला जे अपेक्षित रिझल्ट असतो तो आम्ही यावर्षी काढून देऊ शकतो. आणि त्याचबरोबर इतर विद्यार्थ्यांना, तुमच्या मित्रांना किंवा इतर शाळा कॉलेजमध्ये किंवा अकॅडमीमध्ये शिकलेल्या मुलांना जर नीट रिपीट करायचं असेल तर त्यांना एक विश्वासाचं ठिकाण म्हणून क्रिएटिव्ह सायन्स अकॅडमी आहे. तरी या वर्षीची परत जोमाने सुरुवात करून आपण आपल्या अपेक्षित रिझल्टपर्यंत जाऊ असे मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.